Women's power. CNG संपत आली आहे, कारण लास्ट एक CNGचा पंप होता, तिथं CNG नव्हती. पुढचा बघू कसा रोड आहे. शेवटचा एक तास आहे ना, डेंजर होता. हे थोडा पार्शलिटी करतात असं वाटलं मला.
एवढी छान टेस्ट आहे. मच्छिंद्रनाथ कांबळी आहेत ना, त्यांचा तो हॉटेल आहे.
मित्रांनो, इथं लांजाला गुड मॉर्निंग कायरा बेटा. नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी Prakash patil तुम्हा सर्वांचं आणखी एका ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. सकाळचे 6:30 वाजलेत आणि आम्ही ह्या ट्रिपचा शेवटचा ब्लॉग आणि शेवटचा ट्रॅव्हल जर्नी करणार आहोत. जाणार आहोत कोकण टू मुंबई. कायरा झोपली आहे, गाडीमध्ये सेटअप केली आहे, गाडी चालू केली आहे, कोल्ड स्टार्ट केली आहे. मी आणि रश्मी रेडी आहोत. सकाळचे 6:30 वाजता आम्ही रेडी झालो, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आता इथून निघायचं आहे आपल्याला घरी जाण्यासाठी, म्हणजे उरणला. जवळपास 400 425 काहीतरी, 450 आहे ना, 450 किलोमीटरचं अंतर आहे आणि ते एका दिवसात कवर करायचं आहे.
450.
चला बघूया कशा प्रकारे आपण हा प्रवास करतोय आणि खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि आम्ही पहिल्यांदाच मुंबई गोवा हायवेने जाणार आहोत इथून तिकडे. लास्ट टाइम आम्ही गेलो होतो, पण तेव्हा तेजस ड्रायव्हिंग करत होता आणि ह्यावेळेस आम्ही दोघं असणार आहोत. सो बघूया, जिथे गरज लागेल तिथे रश्मीची सुद्धा हेल्प घेणार आहे. हा कसा प्रवास होतोय हा संपूर्ण ह्या ब्लॉगच्या माध्यमातून दिसणार आहे. तर चला या ट्रॅव्हल ब्लॉगला सुरुवात करूया. ओरस हे जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे इकडं. तर इकडं आम्ही यायचो इथपर्यंत. मी कॉलेजला होतो ना त्यावेळी बॅडमिंटन खेळण्यासाठी इथं इंडोर कोर्ट आहे, ठीक आहे. तर आणि हे बघा इथे सर्व ठिकाण आहेत. चला आता इकडून मुंबई गोवा हायवेला टच होऊया. आणि इकडे पहिला CNGचा ब्रेक घेतलाय, CNG बनवून घेतो. अर्धी CNG झाली होती. बेस्ट पहिला CNG पंपावर CNG भेटलाय. आता ऑलमोस्ट भेटलं. गणपतीमध्येच फक्त हा प्रॉब्लेम असतो, कारण सर्व चाकरमानी येतात, त्याच्यामुळे काराला बाहेर काढली आहे सेफ्टीसाठी. एवढी CNG बसलेली आहे. चला निघूया, हायवे टू हायवे निघूया लवकरात लवकर. मित्रांनो, कणकवलीपासून रश्मीने गाडी घेतली. थोडा ती पण हात मोकळे करते, तिला येते चालवता. बस काय फक्त इकडचा एक्सपिरियन्स नाही, पण चालवते ऑलमोस्ट. आता 5-10 किलोमीटर झालेत कणकवलीपासून, पुढे आलोत. आरामात चालवते एका लेनले. आमचा बच्चा उठून बसलेला आहे इकडे. हा, गुड मॉर्निंग कायरा बेटा. मित्रांनो, आता 7:40 झालेत आणि रश्मी मॅडम ड्रायव्हिंग मोडवर आहेत. ठीक आहे, सुरुवातीला तिला ड्रायव्हिंग करू दे म्हटलं, नंतर मीच करणार आहे. आणि आमची कायरा मॅडम अशी कांगारूसारखी इथं आहे. Women's power, woman empowerment.
<laughs>
फर्स्ट टाइम चालवते एवढी चालवली असेल तुम्ही गाडी.
काय?
फर्स्ट टाइम एवढी चालवली असेल, म्हणजे एवढा किलोमीटर.
हा का, एकदाच
JNPTलाच गेले ना फक्त मी 10 किलोमीटर. 10 आपण ना किती आहे?
नाही, एकदाच अशी मोठी गाडी घेतलेलीस ना तुम्ही, कुठून तरी आणलेली ना तुला सीवूडवरनं कुठून तरी?
कोणती? नाही.
नाही का, कणकवलीपासून घेतलीस.
नाही, मग तेच सांगते, फर्स्ट टाइम एवढा लांब घेत म्हणजे किलोमीटर झालं.
ओके. चला मित्रांनो, 8:30 वाजलेत आणि आता आम्ही पोचलोत. कुठे पोचलोत आपण? हे कायरा आमची उठलेली आहे, हा ओनीला पोचलोत.
ओनीला पोहोचलो.
आणि आता इथून 320 किलोमीटर आहे जो रस्ता आपला कव्हर करायचा आहे आणि 3 वाजून काहीतरी 7-8 मिनटं दाखवतोय. सो आता जास्त ब्रेक नाही घेत. आता रश्मीने कणकवलीपासून ओनीपर्यंत गाडी चालवली, खूप छान चालवली. फक्त मध्ये एखाद दोन ठिकाणी थोडंसं ती जम्बलिंग झालं तिचा, पण वेल अँड गुड. म्हणजे हां, मला थोडंसं अजून कॉन्फिडन्स आला तिच्यावर. आणि गाडी पण 4700 झालेली आहे किलोमीटर. चला आता निघूया फटाफट. हां, कायराला आता भूक लागलेली आहे, सो ती चिडचिड करत होती, मग रश्मीकडून गाडी मी घेतली. तर चला आता आपण पुढे जाऊया. मित्रांनो, इथं लांजाला 85.50 रेट आहे. ठीक आहे, आता बघूया किती CNG बसते. हां, कोल्हापूरला मी समथिंग 96.5 रेट बघितला होता. एक 1.5 किलो बसली. फटाफट निघूया. रश्मीचा ब्रेक पण होता वॉशरूमचा आणि कायराचा, तो पण झाला आहे. मित्रांनो, काय केलं आहे, ही बॉटल आहे ना ती इथं होती आणि इथं एक ही बॉटल होती. सो मग काय केलं, ही बॉटल आहे ना ह्याच्यामध्ये ओतून ठेवली, मग जेणेकरून कसं आहे पाणी हाच वापरायला होईल ना. आणि ही मध्ये गाडी चालवताना पाणी प्यायला ही बरी पडते. ठीक आहे, डायरेक्ट तोंड लावायला भेटतो.
बात तो सही है।
कायरा आमची ॲक्टिव्ह झालेली आहे आता. हां हा ना कायरा आता, हा ना, हा ना, हा दूध वगैरे पिलाय तिने आता, आता मस्त. त्याच्यानंतर पेट्रोल पंप सोडलाय आणि हा असा रोड सुरू झालाय. हायवेची मजा संपलेली आहे पूर्ण. आता असा आहे रोड. आता बघूया हा कुठपर्यंत आहे. लांजा सिटीपर्यंत भारी रोड आहे. त्याच्यानंतर ही सर्व पूर्ण अशी वाट आहे. इकडं काहीतरी हा ब्रिज आहे, त्याच्यामुळे हा काम चालू आहे. आता पुढचा बघू कसा रोड आहे. माझ्याकडे फिरव. मित्रांनो, 11:15 वाजलेत आणि आता आम्ही पोचलोत. इथून चिपळूण 17 किलोमीटर आहे जवळपास आणि पूर्ण घरी पोचेसपर्यंत 220 किलोमीटरचा रस्ता बाकी राहिला आहे. ठीक आहे, थोडे मध्ये हात कम नाही, कुठून लांजा ते जवळपास इकडे चिपळूणच्या अगोदर रोड खराब आहे तो पॅच जवळपास 70-80 किलोमीटरचा, म्हणजे डायव्हर्जन हेम तेम, त्याच्यामुळे खूप टाइमपास होतो. जवळपास 2 तास गेले माझे 70-75 किलोमीटरसाठी. आता थोडासा एक पॅच बरा भेटला आहे चिपळूणच्या अगोदर, ठीक आहे, तर थोडासा रस्ता कवर होतोय. मित्रांनो चिपळूणमध्ये आलोय आणि आता वाजलेत 11:30. आणि चिपळूणमध्ये जर तुम्ही असाल ना आणि जेवायच्या टायमिंगला असाल ना स्पेशली, आता वाजले 11:30, त्याच्यामुळे आम्ही चिपळूणमध्ये थांबत नाहीत. तर कुठं थांबत नाहीत तर त्याचं रिझन म्हणजे चिपळूणमध्ये अभिषेक म्हणून हॉटेल आहे, जबरदस्त तुम्हाला ह्याचं मेजवानी भेटेल, सी फूड.
तुम्ही जर चिपळूणमध्ये आलात ना तर हॉटेल अभिषेकला नक्की व्हिजिट करा, कारण एवढी छान टेस्ट आहे. मच्छिंद्रनाथ कांबळी आहेत ना, त्यांचा तो हॉटेल आहे आणि अस्सल मालवणी जेवण भेटतं आणि एकदम मस्त, म्हणजे टेस्टच भारी आहे त्याची. आम्ही लास्ट टाइम आलो गणपतीपुळ्याला तेव्हा गेलेलो तिथे.
मित्रांनो त्याच भोष्टे घाटात आलोय, ज्या भोष्टे घाटाची स्टोरी आमचे जे क्लोज मित्र आहेत त्यांनाच माहिती आहे काय सीन आहे, खतरनाक. 12:30 वाजलेत आणि कशेडी घाटामधले जे भोगदे आहेत नवीनवाले तिकडे पोचले. थोडासा ब्रेक घेतला, बाथरूम आली होती, सो गाडी इथं लावली आहे. आणि हे बघा कशेडी घाटातले भोगदे इथं आहेत. हा मस्त रोड आहे, हा चिपळूणपासून एक नंबर रोड झाला आहे. ठीक आहे, तुम्हाला पण असं ब्रेक हवा असेल इथं एक छोटासा दुकान पण आहे, सांगून ठेवतो. बरं वाटलंय. फक्त आता एक आहे, हा कशेडी घाट क्रॉस झाल्याच्या नंतर CNG भरायची आहे. CNG संपत आली आहे, कारण लास्ट एक CNGचा पंप होता तिथं CNG नव्हती. आणि कायरा पण आहे इथे. चला आता निघतो फटाफट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणखी एक गोष्ट, आताच मला फोन आला होता मित्रांचा, कारण मला हल्दीला जायचं आहे, सौरभची हळद आहे, सो त्याला अलिबागला जायचं आहे, म्हणजे हल्दीसाठी मला अलिबागला जायचं आहे. त्यांचा फोन आला, ते आता निघालेत, म्हणजे पेनवरनं निघालेत, 10 जण आहेत आणि मी 11वा. चला तो पण ब्लॉग करायचा माझा ट्राय करणार आहे मी. हा ब्लॉग घरी गेल्यावर एंड करेन आणि त्याच्यानंतर मग ते निघाल्याच्या नंतर तो एक ब्लॉग होणार, म्हणजे आग्र्यांची कशी हळद असते आणि काय एन्जॉय करतो हे त्या ब्लॉगमधून दिसणार आहे. सो तो ब्लॉग पण मी करायचा नक्की प्रयत्न करणार आहे. Stay tune. Kiara उठ आता, बस झाला. कायरा नुसती झोपा काढते. रश्मी कसं वाटतंय? रश्मीने सुरुवातीला मस्त 1 तास ड्रायव्हिंग केली 60 किलोमीटरची, आता दमलीस?
दमली ना, आता झोप आहे डोळ्यावर. लवकर 4:30ला उठलंय.
डोळ्यावर झोप आहे. ओके, थोडीशी झोप काढ तू, काय टेन्शन नको घेऊ. मी आता करतो ड्रायव्हिंग. चला निघूया. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आम्ही एक पण ब्रेक नाही घेतला, म्हणजे चहा नाश्ताचा पण नाही ब्रेक घेतला, तसेच आलोत, काय टेन्शन नाही. पाणी पितो मध्ये, फक्त CNGचा एक ब्रेक घेतला होता, तिथं पण आम्हाला 1.5 किलो CNG भेटली. आणि आता एक हेल आहे माझ्यासोबत आणलेली मी, ही पितो थोडीशी एनर्जीसाठी, ठीक आहे. आणि नंतर मग घरी जाऊया, डायरेक्ट जेवूया, नाहीतर बघूया मध्ये जर दमलो कुठे वाटला तर मग जेवण वगैरे करू.
हा अन्न नाही ते बाबा.
हां, थन्नासाठी उठली बघ, थन्ना आमची थन्नासाठी उठली. हां, वेडी पोरगी थन्नासाठी उठली कायरा. हां, थन्ना पाहिजे. हां,
कशेडी घाट,
राजारामचा कॉल आला होता, रश्मी त्याला अपडेट देत होती.
कशेडी घाटात
आत्ताच एंट्री केली. CNGचा ब्रेक घेतलाय, CNG भरतो. इकडे 80 रुपये रेट आहे महाडला आणि 278 किलोमीटर चालली आहे. ठीक आहे, हां, बरं वाटलं. हां, म्हणजे चांगल्यापैकी ॲव्हरेज दिला आहे. आधीची एक फुल CNG आणि त्याच्यानंतर 1.5 kg भरली होती, त्याच्यामध्ये 278 अजून होता. 20 किलोमीटर चालली असते I think, 20 20 25 का आय, म्हणजे एक अंदाज, एक कांडी होती. काय रे, कसं वाटतंय, कसं वाटतंय? आणि ऑलमोस्ट म्हणजे ब्रेक गिब्रेक जास्त घेतले नाही, एका फ्लोमध्ये आलो ना, ते पण आहे. आणि सुरुवातीला 80 90 80 90च करत आलो. मित्रांनो, 1 वाजला आहे आणि महाडमधून बाहेर पडलो आहे. CNG पंपावर थांबलेलो ना, तिथे एक मला असा प्रॉब्लेम वाटला की प्रेशर कमी होता की नाही माहीत नाही, पण तो CNGवाला तो म्हणजे जो डिस्पेन्सर ऑपरेटर होता तो CNG फुल व्हायच्या अगोदरच काढत होता. त्याला बोललो मी, माझ्या पुढच्या गाडीवाल्याने पण तीच कंप्लेंट केलेली, माझ्यासोबत पण तेच झाला. काय ऑलमोस्ट 6.5 kgच बसली, पण पूर्ण खाली होता तरी पण बसायला पाहिजे होती, 7 तरी बसायला पाहिजे होती, 7 7.5 बसायला पाहिजे होती जास्त. आता काय माहिती. सो असे पण इश्यू आहेत, सांगून ठेवतो CNGवाल्या गाड्यावाल्यांना. ठीक आहे, आता चला, आता हा थोडासा महाडचा रोड दाखव. हा महाडपासूनचा एक चांगला स्ट्रेच आहे, तो कंप्लीट करूया आणि त्याच्यानंतर मग जेवणाचा नाहीतर काय खाणार आहे रश्मी ते खायचा ब्रेक घेऊया, कारण मला सध्या तर काय भूक नाही लागलेली. भूक लागली की मग तेव्हाच त्याच ब्रेकमध्ये मी पण खाऊन घेईन. महाडनंतर पहिला ब्रेक घेतलाय नाश्त्याचा. रश्मीला खूप भूक लागली आणि थोडा मला पण ब्रेक हवा आहे, कारण आताच थोडा महाडच्या अगोदर एकदा खड्डे होते, समजून नाही आला, ब्रिज होता आणि खड्डे होते, थोडं गाडी आपटली, तर मी म्हटलं जाऊ दे, थोडासा दुर्लक्ष पण होतं असं वाटलं मला. सो रिस्क नको, मग थांबलो नाश्त्याला, तर ब्रेक घेतो थोडासा आणि नाश्ता बिष्टा किंवा आता काय रश्मी घेते घेऊन मग पुढे निघूया. मस्त इकडे व्ह्यू पण मस्त आहे, नदी. चला कायरा, काय खाते, काय खातेस, काय खातेस? पेज खातेस? कायराला मगाशी आम्ही विचारत होतो तू काय खाणार, आम्ही पेज खाणार. पेज तिला स्वतःहून खायची आवड आहे. कायरा इकडे बघ, हाय कर ना गाईजला, हाय कर. हां, हाय करते बघा तुम्हाला. Wow Kiara, wow mamma, ओ कायरा वाव.
कायरा मस्त झोपून उठली आहे.
हां, या हॉटेलला थांबलो होतो, कायरा आली आहे बाहेर. फ्राईड राईस खाल्ला. फक्त एक गोष्ट आवडली ना यांची, ते एका टेबलवर स्वतः सर्व करतात, एका टेबलवर सर्व नाही करत स्वतःहून. ते थोडं पार्शलिटी करतात असं वाटलं मला.
मित्रांनो, रोह्यापासून पुढे आलो आणि डोक्यामध्ये एक प्लॅन आला की मला रिटर्न पण यायचं होतं हल्दीसाठी, मगाशी मी बोललो तसा. तर मग काय आलं की सौरभची लोकेशन बघितली, ती रोह्यापासून आतमध्ये एक रोड जातो, ती तिथून जवळ आहे. सो काय प्लॅन केला, मग थोडं थांबलो, लोकेशन सर्व चेक केल्या आणि घरी जाऊन परत येण्यापेक्षा मला इथूनच डायरेक्ट जाण्यात खूप बरं पडेल. कारण मी माझे ऑलरेडी मित्र निघालेत ना, त्यांना अलिबागकडून येताना खूप ट्रॅफिक भेटली. सो मी काय प्लॅन केला, मग तिकडून मी घरी जाईन, परत येईन, तर मला ट्रॅफिक पण भेटेल आणि टाईम पण जाईल आणि येता येता मला 9-9:30 वाजतील, हल्दीची मजा पण निघून जाईल. त्यापेक्षा मी काय केलं, तर रोह्यावरनं आतमधला हा रोड आहे, या आतमधल्या रोडने मी आता सौरभच्या घराकडून रेवदंडा साईडला जाणार आहे तिकडे, म्हणजे जेणेकरून काय होईल, तिकडेच राहीन आणि म्हणजे ही पण, आणि मग तिथून आम्ही हल्दी करू आणि मग म्हणजे आणि दुसऱ्या दिवशी लग्न करून मग तिकडून अलिबागवरनं घरी जाऊ. असा सिम्पल प्लॅन आहे. कारण मग मला ड्रायव्हिंग डबल होणार नाही आणि उगाच ह्यांना सोडा, परत ह्यांना परत सर्व बॅग खाली करा, परत रिटर्न या, हे त्याच्यामध्ये सर्व टाईम कन्झ्युमिंग होईल. सो एक नवीन प्लॅन बनलेला आहे, म्हणजे ऑलरेडी ट्रिप संपत नाही, परत अलिबागला ऑन the way. आणि कायरा आता उठली, कायरा उठलेली आहे.
आणि कायरा हाय करते मग
हां, कायरा हाय केलं गाईजना, हाय केलं कायराने. हां हां कायरा, चला आता आपण जाऊया. चला त्या रोडने. सौरभला फोन केला आहे मी, पण सौरभ काहीतरी बिझी असेल, फोन नाही उचलला. मी त्याला सांगतो की बाबा मी इकडून असं असं येतोय, की जेणेकरून त्याला इंटिमेशन राहील ना. मित्रांनो, तब्बल एक तासाच्या प्रवासानंतर आम्ही रेवदंड्याला पोहोचलो आणि हा रेवदंड्याचा तोच ब्रिज, हा ब्रिज दाखव, ब्रिज दाखव, हा, आणि कायराला दाखव, कायराला दाखव, कायराला शूट करू दे.
आणि कायरा अशी आहे, कायरा कायरा दाखव, कायरा दाखव, कायरा असं पकड. हा, कायरा दिसते कुठे आहे कायरा?
कुंडलिका रिव्हरवर असलेला हा सर्वात मोठा ब्रिज. मधल्या रामेश्वर मंदिराच्या इकडे आलो होता रेवदंड्यामध्ये, आणि ह्या मंदिराची हिस्ट्रीसुद्धा खूप छान आहे. मध्ये रील व्हायरल झाली होती, त्याच्यामध्ये सांगितली होती. काय बाप्पा आहे ना? हां बाप्पा आहे. हां पाय पड जा, पाय पड. हां डोका टेक. हां शहाणा पोरग्या. मित्रांनो, कशी बशी रूम भेटलेली आहे. शेवटचा एक तास आहे ना डेंजर होता. अलिबागमध्ये आलो, रूम शोधतोय, म्हणजे अलिबाग म्हणजे अलिबाग रेवदंडामध्ये आहोत आणि रूम शोधत होतो, कुठंच रूम काय भेटत नाही. आणि एवढे रेट 2000 2000, नॉर्मल रूम पण 2000. आयला शोधून शोधून दमलो. नंतर कायरा रूममध्ये राहून म्हणजे गाडीमध्ये राहून कंटाळली, ती रडायला लागली, आम्ही इरिटेट व्हायला लागलो आणि टाईम जायला लागला. म्हटलं आयला अजून हे ऑलमोस्ट 6:15 झाले होते. आणि मग एका कॉर्नरला एक बॅनर बघितला आणि मग तिथं बॅनरवर त्याला कॉल केला, त्यांना कॉल केला आणि मग ते बोलले की आहे. ते पण बोलत होते की 1500 रुपये. मग बार्गेनिंग करून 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 1000 रुपयावर आणलं आणि 1000 रुपयाची अशी रूम भेटलेली आहे. आणि आत्ता कुठं आंघोळ करून फ्रेश झालो. दिवसभर जवळपास 350 किलोमीटरची राईड झाली होती आणि एवढं इरिटेट व्हायला झालं होतं ना, कारण मला आता इथून हल्दीला पण जायचं आहे. असं म्हणजे प्रेशर आला होता, अरे यार काय चुकला का डिसिजन, हे झालं का ते झालं का. बट कसं आहे, ती परीक्षा घेत असतो देव, असं फील झालं मला. आणि मग आता शेवटी रूमवर आलो, फ्रेश झालो, तेव्हा कुठं असं पॉझिटिव्ह फील व्हायला लागला. आणि ते तेव्हा आहे ना, तेव्हा असं काय सुचत नाही यार, ब्लॉगिंग बिगिंग मरू दे, पहिली रूम शोधते, कारण कायरासोबत आहे, फॅमिलीसोबत आहे, त्याच्यामुळं प्रायोरिटी हीच येते माझ्यासाठी तरी, की कॉन्टेंट राहू दे, नंतर शूट करू, नंतर सांगू लोकांना. बट कसं आहे, हे जी परिस्थिती आलेली असते ती पहिली सॉल्व करायची, हा माझा मोटिव्ह होता. म्हणून मी काय तसं काय शूट करत नाही. आता बरं वाटलं आहे, पॉझिटिव्ह फील झालं आहे, मग ब्लॉग सुरू केला आहे. मित्रांनो, आम्ही जेव्हा फिरायला जातो ना बाहेर, त्यावेळी आमचा म्हणजे नेहमी नेहमी नसतो, पण जेव्हा जेव्हा आम्हाला ब्लॉग करायचे असतात ना, त्यावेळी असा सेटअप असतो. इकडे एडिटिंगचा लॅपटॉप उघडून बसलाय, टाटा ट्रान्सफर करतोय, कायरा इथं खेळते आणि रश्मीने बघा हे काहीतरी मागवलंय, हे कायरासाठी खाण्यासाठी केलंय. हे असं याच्यात उकळतंय. ह्याची काय पेज आहे ना, हे पेज पेज आहे, पेज गरम करण्यासाठी ही मशीन मागवली.
पेज आहे, कायराची पेज आहे.
ही आहे.
पेज गरम करण्यासाठी असं नाही, याच्यामध्ये सगळं करू शकतो. दूध एक तापवू शकतो, भात बनवू शकतो, खिचडी बनवू शकतो.
ओके ओके, इलेक्ट्रिक कुकर आहे.
म्हणजे हा इलेक्ट्रिक कुकर आहे.
ओके, हे बघा, हे जर तुम्ही असं ट्रॅव्हल करत असाल ना बच्चूसोबत, तर हे एक आहे. ठीक आहे, जर कोणाला लागलं तर आम्हाला मेसेज करा, ह्याची लिंक आम्ही देऊ.
पाठी हो काय.
ठीक आहे, चला, हे असं आहे. अशी सर्व ट्रॅव्हलचा सेटअप, ह्या सगळ्या गोष्टी ज्या बॅकग्राऊंडला चालतात ना, ह्या रश्मी बघत असते. ऑलमोस्ट तिचा खूप मोठा वाटा आहे ट्रॅव्हलमध्ये. मी ह्याच्या अगोदर पण ब्लॉगमध्ये सांगितलं आहे, पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी जी कायराची संपूर्ण काळजी आहे ना, ती तीच घेत असते. त्याच्यामुळंच बाकी गोष्टी मी करू शकलो असतो, की ट्रॅव्हलिंग म्हणा, बाकीच्या जी प्लॅनिंग असते ती मी करतो. पण ऑलमोस्ट तिचा पण सिंहाचा वाटा आहे याच्यामध्ये. हां, सॉरी, सिंहाचा नाही, वाघिणीचा वाटा आहे. सो आजचा हा प्रवासाचा ब्लॉग मी इथपर्यंतच एंड करतो. हा प्रवासाचा ब्लॉग आणि हा संपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि भेटूया अशा प्रकारच्या आणखी व्हिडिओजमध्ये. तेव्हापर्यंत स्टे सेफ, स्टे हॅपी. काय होते मग, काय काय रा, स्टे सेफ, स्टे हॅपी. कायराची आंघोळ विंगोल झाली आणि कायराने पावडर बिवडर लावून एकदम खतरनाकवाली ही झालेली आहे. ते स्वतःच पावडर लावते ना कायरा. हां, चला, tata bye bye. Tata bye bye करूया ना गाईजला. कायरा टाटा बाय बाय कर, बाय बाय. पा दे. ये कशी शहाणी पोरगी आमची.